आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी एम जे न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS.
मी आहे dadarao wagh. आपण पाहत आहात MJ NEWS, निर्भीड निडर जनतेचा आवाज. जाणून घेऊ परिसरातील काही विशेष घडामोडी. जामनेर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस या अनुषंगाने जामनेर नगर परिषदेत या निवडणुकीसाठी एकूण तेरा वार्डासाठी नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात येत आहे. या संदर्भात इच्छुक उमेदवारांची मोठी गर्दी नगर परिषद कार्यालयात दिसून येत आहे. त्या अनुषंगाने आज वार्ड क्रमांक नऊ मधून संजय जगन्नाथ बोरसे यांनी भाजपाकडून इच्छुक उमेदवारीसाठी नामनिर्देशन पत्र दाखल केलेले आहे. मंत्री गिरीश महाजन यांच्या नेतृत्वाखाली भाजपाकडून त्यावर एबी फॉर्म भाजपाकडून लावण्यात यावा अशी अपेक्षा त्यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे व्यक्त केली असून जर मंत्री गिरीश महाजन यांनी आदेश दिला तर आम्ही उमेदवारी करू, त्यांनी आदेश नाही दिला तरी देखील आम्ही भारतीय जनता पार्टीचे मनापासून काम करू अशी देखील अपेक्षा त्यांनी या ठिकाणी व्यक्त करत एमजे न्यूजची प्रतिक्रिया दिलेली आहे. जर उमेदवारी दिली तर वार्डातील इतर कामांना देखील आम्ही चालना देऊ आणि नागरिकांच्या प्रत्येक समस्या शासनापुढे मांडून त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करू असे देखील आश्वासन या ठिकाणी संजय जगन्नाथ बोरसे व राजू बोरसे यांनी एमजे न्यूजशी बोलताना प्रतिक्रिया दिलेली आहे.
थांबा हो एक मिनिट. दोन आले पाहिजे तुमच्या
बिलकुल
चला, एक मिनिट. हा,
नाही. आज आपण फॉर्म भरलेला आहे, कोणत्या वार्डातून भरलेला आहे,
नऊ नंबर वार्ड,
काय नावाने भरलेला आहे?
संजय जगन्नाथ बोरसे.
संजय जगन्नाथ बोरसे. काय अपेक्षा करता आपण?
माझा असं आहे, म मी भारतीय जनता पार्टी गिरीश भाऊ महाजन यांच्या नेतृत्वाखाली उमेदवारी मिळावी अशी अपेक्षा बाळगतो. मी भारतीय जनता पार्टी पक्षाकडून उमेदवारी अर्ज भरीत असून माझ्या अर्जाला ए बी फॉर्म फार्म भाऊंनी जोडला तर त्यांचे खूपच आभार आहे. नाहीतर त्यांना जो आदेश दिला तो मला मान्य आहे आहे तरी वार्डातून उमेदवारी मी जाहीर झाल्यास मी मतदारांची अपेक्षा भंग करणार नाही आणि व- साधनाताई गिरीशभाऊ महाजन यांना अ, नगराध्यक्षपदासाठी संपूर्ण बोरसे परिवार हा त्यांच्या पाठीशी राहील. भाऊंनी मला अ, फा ए बी फार्मा जोडो या न जोडो, संपूर्ण पाठिंबा आमचा बोरसे परिवाराचा गिरीशभाऊ महाजन, साधनाताई महाजन यांना राहील. चंदू बावस्कर, अ, जितूभाऊ पाटील, नानाभाऊ बावस्कर यांच्या अ, सर्व सहकार्यामुळे साधनाताई यांना आम्हाला निवडून आणली. भारतीय जनता पार्टीचा विजय असो आणि अ, जय शिवराय, जय जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.